नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. आज हदगाव येथे भारतीय जनता पार्टी हदगाव हिमायतनगर किसान मोर्चा यांच्या वतीनं कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्तानं 31 शेतकऱ्यांना कृषीरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला हदगाव हिमायतनगर तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कृषीरत्न पुरस्कारामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून आलं.
प्रत्येक वेळी किमान वर्षभरातून शेतकऱ्याच्या सन्मानार्थ, शेतकऱ्याच्या हितासाठी काही कार्यक्रम आम्ही आखू. आजचा जो प्रोग्राम आम्ही घेतला, मागच्या जसं मला समाजकारणात मी काम आहे, समाजकारणामध्ये मी वावरतो, राजकारणात वावरतो, एकाही नेत्यांनी किंवा संस्थेनी किंवा स्थानिक नगरपालिकेनी, पुढाऱ्यांनी, जे जे स्वयंसेवी संस्था आहेत त्यांनी कुणीही सत्कार शेतकऱ्यांचा केला नाही, म्हणून आम्ही हा सत्कार केला. कार्यक्रम भलेही लेट झाला असेल किंवा थोडंफार कमी असेल, आमची पहिली वेळ होती, शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांना सन्मान देणं आमची हे पहिली वेळ होती. इथून पुढे आम्ही शेतकऱ्यांच्या उत्पादित मालासाठी भाव कसा मिळेल हेही पाहू, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न जे काही असतील तेही पाहू, जे जे शेतकऱ्यांच्या उत्पादनासाठी काम करता येईल, शेतीमाल उत्पादनासाठी जे जे काम करता येईल ते ते आम्ही सगळं करू, एवढी मी या प्रसंगी अपेक्षा बाळगतो.
1 जुलै कृषी दिन, वसंतराव नाईक जयंती या निमित्ताने हिमायतनगर आणि हदगाव या परिसरातील उत्कृष्ट प्रगतिशील शेतकऱ्यांचा आज देवरासोने मंगल कार्यालय येथे सन्मान करण्यात आला आणि ही परंपरा पुढे चालत राहील, जेणेकरून की सर्व शेतकऱ्यांनी याची प्रेरणा घ्यावी आणि जास्तीत जास्त उत्पादन काढावं आणि धैर्य खचून न घेता आपण शेती उत्पादनामध्ये अग्रेसर राहावं, हीच यामागची अपेक्षा आहे. परत एकदा सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
आला होता, काय वाटतं तुम्हाला?
हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांची जयंती माझे ज्येष्ठ बंधू प्राध्यापक कैलास भाऊ राठोड आणि आदरणीय लोणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हदगाव हिमायतनगरच्या वतीने पार पाडण्यात आली. जयंतीमध्ये खूप शेतकरी बांधव आले, त्यांचा सन्मान राखला गेला, सगळ्यांचे सन्मान करण्यात आले. या जयंतीच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करेल, शेतकऱ्याची पूर्णतः कर्जमाफी व्हावी, रखडलेल्या महामंडळावरच्या नियुक्त्या तात्काळ सरकारने करावेत आणि शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणं ही काळाची गरज असल्यामुळे ह्या जयंतीचं साध्य होतील. आणि या भागामध्ये राठोड साहेबांनी जो कार्यक्रमाची आखणी केली त्याबद्दल मी त्यांना बंजारा समाजाच्या वतीनं, माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम पुढे व्हावं आणि त्यांचे नावलौकिक व्हावं याबद्दल मी त्याचे आभार व्यक्त करतो.